NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्वाची बातमी. कला उत्सव स्पर्धेत नगरदेवळा येथील एस के पवार विद्यालयाची राष्ट्रीय स्तरावर निवड. समग्र शिक्षा अंतर्गत नवी दिल्लीतील शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, मुंबई येथील महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद आणि पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कला उत्सव स्पर्धेत येथील एस के पवार विद्यालयाची राष्ट्रीय पातळीवर निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी कला उत्सव स्पर्धेचे राज्यस्तरावर पुणे येथे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जळगाव जिल्हा, नाशिक विभाग जिंकून सरदार एस के पवार विद्यालयाने राज्यस्तर जिंकून राष्ट्रीय स्तरावर विद्यालयाचा झेंडा रोवला आहे. त्यामुळे विद्यालय व गावात विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. ही स्पर्धा महात्मा फुले सभागृह, पुणे या ठिकाणी संपन्न झाली. या प्रसंगी राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह तसेच परिषदेचे संचालक श्री राहुल रेखावार आणि सहसंचालिका कमलादेवी आवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत आपल्या विद्यालयाच्या संघाची शिल्पकला या गटात राष्ट्रीय स्तरावर निवड झाल्यामुळे विद्यालयाच्या इतिहासातील पहिलीच घटना आहे. त्यामुळे पुरुषोत्तम सुखदेव मिस्त्री व गौरव विनोद मिस्त्री या दोन दोन विद्यार्थ्यांनी लाकडी जेसीबी यंत्र, लाकडी ट्रॅक्टर, पांगुळगाडा, विटी दांडू, बाबा गाडी या वस्तू तयार करून परीक्षकांना अचंबित केले. पुरुषोत्तम व विनोद हे दोन्ही विद्यार्थी सख्खे चुलत भाऊ असून ते वडिलांच्या मिस्त्री कामात त्यांना सदैव मदत करत असतात. या विद्यार्थ्यांमुळे जळगाव डाएट कॉलेजला राष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याचा मान पहिल्यांदाच मिळाला आहे. त्यामुळे माननीय नामदार श्रीमती रक्षाताई निखिल खडसे, युवा कार्यक्रम व खेल राज्यमंत्री, भारत सरकार, माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री चंद्रकांत पाटील, माननीय आमदार श्री सत्यजित तांबे, माननीय आमदार श्री मंगेश रमेश चव्हाण यांनी खास शुभेच्छा पत्र पाठवून विद्यार्थ्यांचे, विद्यालयाचे व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले आहे. तर पाचोरा भडगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार किशोरप्पा पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब जिबू यांनी प्रत्यक्ष येऊन त्यांचे कौतुक केले. जळगाव जिल्हा डाएट कॉलेजचे प्राचार्य अनिल झोपे सर, डाएट कॉलेजच्या अधिव्याख्याता व जिल्हा नोडल अधिकारी संगीता पाटील यांनी अभिनंदन केले आहे. या विद्यार्थ्यांना विद्यालयाचे ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री उमेश काटकर सर व प्राध्यापक एस एच जोशी सर यांचे मार्गदर्शन लाभले. राष्ट्रीय स्तर स्पर्धा ही नोव्हेंबर महिन्यात होणार असून तारीख व ठिकाण लवकरच कळवले जाणार आहे. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर यशस्वी होण्यासाठी ग्राम शिक्षण समितीचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब सुभाष थेपडे, मानद चिटणीस बापूसाहेब शिवनारायणजी जाधव, संचालक दादासो किशोर पाटील, आप्पासाहेब जगन्नाथ पाटील, तात्यासाहेब वामन पाटील, दादासाहेब अब्दुल गनी शेठ, दादासाहेब नथू महारू पाटील, तसेच प्राचार्य श्री किरण काटकर सर, उपप्राचार्य श्री व्ही बी गहरवाल सर, पर्यवेक्षक श्री वाय डी ठाकूर सर व श्री डी पी राजपूत सर यांनी अभिनंदन केले. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथून प्रतिनिधी जावेद शाह यांची रिपोर्ट.